औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलाढ्य होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका ना नाही केला तुम्ही नाही केला नागपूर के सीपीशी बोललो कोल्हापूर एसपीसी बोललो कोरटकरचा मोबाईल जप्त होत आणि कोरटकर जप्त होत नाही हा कोरटकरला पकडला जात नाही कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरट कोरट कर करत सापडत नाही कोण ते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवा हो सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आजमीचा आता निषेध केला पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्यावर आबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू हो हो आजमीवर कारवाई झाली पाहिजे आबू आझमी जेलमध्ये का टाकले नाही गृहमंत्री बसलेले नाही तो समोर आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये आपल्या लॉकअपमध्ये माझ्या सभापती महोदय जेलमध्ये टाकीन शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असते तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्या वरती जायला सांगितलं आहे मी आणि मी तुम्हाला सांगतो हे कोरटकर वगैरेच चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आवाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आवाड या ठिकाणी म्हणता औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलाढ्य होता भारत पाच फुटाचे होते हे रेखो त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि आरे आरे त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तरायच्या जवाहरलाल नेहरूंनी उत्तरायच्या जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये आपण बघा त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आय का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामध्ये अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी